आमदार बच्चू कडू यांनी राज्यात तिसरी आघाडी स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे राज्यातलं राजकीय गणित बिघडणार आहे का, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. पण मुळात राज्यात तिसरी आघाडी यशस्वी होण्याची शक्यता निर्माण करणारं वातावरण आहे तरी का, यावर सुद्धा बोलावं लागणार आहे. राज्यात याआधीही असे प्रयोग झाले पण ते फेल गेले. देशात मात्र अशा प्रकारचा प्रयोग यशस्वी झालाय. तिसरी आघाडी महायुती आणि महाविकास आघाडीला पर्याय ठरू शकेल का? यात कोणकोणते घटक पक्ष सहभागी होऊ शकतात? हे पक्ष आपली एकत्रित ताकद दाखवतील का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरी आघाडी निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा अबाधित राहील का, की त्यातले काही आमदार हे सत्ताधाऱ्यांकडे मंत्रिपदाच्या लालसेने जातील? यावर आज आपण बोलू. पण आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या म्हणजे तुमच्या Gheun Taak या चॅनलला दहा हजारांचा टप्पा पटकन गाठून द्या. कृपया विषयावरचं आपलं मत सुद्धा व्यक्त करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. खरं तर राज्यात तिसरी आघाडी स्थापन करण्यासारखं वातावरण नाहीये. महाराष्ट्रात गेल्या चोवीस वर्षांपासून एकपक्षीय सरकार सत्तेवर आलेलं नाही. एक्क्याण्णव ते शहाण्णव काँग्रेसचं सरकार होतं. त्यानंतर शिवसेना भाजपा महायुतीचं सरकार आलं. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार दोन हजार चौदा पर्यंत होतं. तर दोन हजार चौदा ते आजतागायत द्विपक्षीय किंवा आघाडीचं सरकार सत्तेत आहे. देशातलं कदाचित हे पहिलंच असं राज्य असावं. त्याला कारण आहे राज्याच्या विविध भागात विविध राजकीय पक्षांचं प्राबल्य किंवा प्रभाव. आता ही तीच परिस्थिती आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना होणार आहे. पण बच्चू कडू यांनी तिसऱ्या आघाडीची स्थापना करण्याची घोषणा केली. त्याची उद्या बैठक सुद्धा आहे. सध्या तरी या आघाडीत संभाजीराजे छत्रपती, बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांचा यात समावेश आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर या आघाडीत सहभागी होणार की नाहीत हे अजून नक्की नाही. या आघाडीत एम I am ला जागा नसेल असं बच्चू कडू यांनी स्पष्ट केलंय. या आघाडीत आणखीन कोण सहभागी होतं ते लवकरच कळेल. पण सध्या पितृपक्ष सुरू आहे. कोणीही आपला निर्णय दोन ऑक्टोबर पर्यंत जाहीर करणार नाही, कारण या काळात कोणीही मोठा निर्णय घेत नसतं. तिसऱ्या आघाडीचा प्रयोग म्हणजे लहान सहान पक्ष एकत्र येऊन दबाव गट तयार करण्याचा प्रयत्न असतो. हे दबाव गट आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देत असतात. अशा प्रकारचा प्रयोग राज्यात याआधी सुद्धा झालाय. फार जुन्या आठवणी सांगत नाही, पण सगळ्यात यशस्वी प्रयोग झाला होता तो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. त्याचे जनक होते खुद्द शरद पवार. त्यांनी पुरोगामी लोकशाही दल म्हणजे पुलोद स्थापन केलं होतं. त्याला तिसरी आघाडी म्हणता येईल, कारण त्यावेळी राष्ट्रीय काँग्रेसची दोन शकलं झाली नव्हती. एक होती रेड्डी काँग्रेस तर होती दुसरी इंदिरा काँग्रेस. शरद पवारांच्या पुलोदमध्ये जनता पक्ष, शेकाप आणि कम्युनिस्ट पक्षांचा समावेश होता. खुद्द पवारांचा समाजवादी काँग्रेस हा पक्ष सुद्धा होता. अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुकीत जनता पक्षाला नव्याण्णव, शेकापला तेरा तर कम्युनिस्ट पक्षाला नऊ जागा मिळाल्या होत्या. अशा एकशे बासष्ट आमदारांच्या जोरावर पवार मुख्यमंत्री झाले होते. विरोधातल्या इंदिरा काँग्रेसला बासष्ट ते रेड्डींच्या काँग्रेसला एकोणसत्तर जागा मिळाल्या होत्या. या निवडणुकीनंतर शरद पवारांनी रेड्डी काँग्रेसचे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना, म्हणजे त्या पक्षाचे एकोणसत्तर आमदार असताना शरद पवारांनी बंड केलं. ते स्वतः चाळीस आमदार घेऊन बाहेर पडले होते. पुलोची स्थापना केली आणि त्यांना जनता पक्षाच्या नव्याण्णव, शेकापच्या तेरा, कम्युनिस्ट पक्षाच्या नऊ आमदारांनी पाठिंबा दिला. जनता पक्षाचे सर्वाधिक नव्याण्णव आमदार असून सुद्धा शरद पवार हे मुख्यमंत्री झाले. पण हा प्रयोग झाला तो निवडणूक निकाल आल्यानंतरचा. निवडणुकीच्या आधी तिसरी आघाडी स्थापन करून सत्तेत येण्याची किमया कोणालाही साधता आली नाही. याचाच अर्थ असा की अशा आघाड्या या केवळ दबाव वाढवण्यासाठी आणि बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठीच असतात. निकाल लागल्यानंतर सरकार स्थापन करण्यासाठी जे गणित मांडलं जात असतं त्यात आपलं महत्त्व वाढवण्यासाठी अशी आघाडी स्थापन होत असते. पण त्यात एक गंमत आहे. अशी आघाडी ही वैचारिकदृष्ट्या किंवा घटनात्मकदृष्ट्या वैध नसते किंवा कोणालाही बांधील नसते. कोणीही फुटून कुठेही जाऊ शकतं आणि त्याचाच फायदा घेण्यासाठी अशी आघाडी बनत असते. असाच विचार राज्यातले सगळेच लहान सहान नेते करतात. निकालानंतरचं गणित डोळ्यासमोर ठेवूनच असे निर्णय घेतले जात असतात. त्यात ना जनतेच्या भल्याचं काही असतं ना राजाला दिशा देण्याची काही महत्वाकांक्षा असते. बार्गेनिंग पॉवर वाढवणं एवढाच यामागचा उद्देश असतो. त्यात ते काही प्रमाणात यशस्वी ठरतात, कारण सरकार स्थापनेसाठी काही जागांची कमतरता भासली तर दोन्ही बाजूचे मोठे राजकीय पक्ष या लहान पक्षांना इशारे देऊन आपल्याकडे बोलवत असतात आणि मग या पक्षांना अचानक महत्त्व प्राप्त होतं. बच्चू कडूंची तिसरी आघाडी त्यातलाच एक प्रकार असावा असं सध्या तरी वाटतं. तिसरी आघाडी काय किंवा अपक्ष काय यांचा उद्देश एकच असतो, बार्गेनिंग पॉवर वाढवणं. आता जनता या प्रयोगाला किती साथ देते आणि अशा बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी निवडणूक लढवणाऱ्यांना किती महत्त्व देते हे निवडणुकीतच कळेल. पण एक मात्र नक्की, निकालानंतरच्या गणितावर नजर ठेवूनच असे प्रयोग केले जात आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. खरंच तिसरी आघाडी यशस्वी होऊ शकते का आणि असा प्रयोग हा बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी केला जात आहे असं तुम्हाला वाटतं का? तर नक्की व्यक्त व्हा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.